धुंद झाला देव भांगेत. भांगेत रंजन एवढी चाल करावी योगात आणि धन सिद्धनाथाच्या हो दुपारतीत आणि असा महिमा नाही कोठे, खरे बोलावे मंडपात आणि लबाड बोलल्यावरती गळबस्यानी पाठीत. शुक्रवारी शुद्ध जागर, लक्ष ठेवितो भक्तावर ओ लक्ष ठेवितो दासावर आणि भोळ्या भक्ताची पूजा मानून घ्यावी सिद्धनाथा. पूजा करा देवाची, पावे सिद्धनाथ देवाची ओ भांग्यनाथा देवाची. आणि शनिवारी ओ शेजारतीला उदजईतो बेसूर.
सगवर झालं जी.
थांबा थांबा थांबा, मराठी बोलायचं.
मराठी.
मग तू कुठली भाषा बोलतोय? आम्हाला तर कळत नाही.
तिला गलमन असते का?
तुम्ही का बसा? शांत ऐकायचं.
उसागावर झालं जी.
थांबा, आपण महाराष्ट्रात आहे.
एक एक गाई गोट्यात, बालाजी वाटीत, तकले खाले वाघाने, वाघ मामा डुलीत, असं मामा पोळ्या करतात. एक पोळी कलपली, दुधा संगत ओले पोळी, बाल म्हणते पेला पोळ्या, नरुले म्हणते लिगेन.
थांबा थांबा.
मामीला बोलू दे.
ए, ये, चला चला, पटकन येईल, चला पटापटा.
थांबा जरा.
ए बाळा, लाईट बंद कर ना. ए प्रगती, प्रगती, लाईट बंद कर.
दिदे, हे तर बाहेर सरत नाही ना.
ए गपरे.
करत नाही.
सार्थक, माझा एक क्वेश्चन आहे.
ओ गपरे.
ए, उसवलं बसतं म्हणजे.
उसागावर झालं जी. एक एक गाई गोट्यात, तिकडे खाले वाघाने, वाघ मामा डुलीत, समोर मी पोळ्या करत, एक पोळी कलपली, दुधा संगत ओले पोळी, बाळ म्हणते बाळाचं पुढं, नवरी म्हणते लिगन चला. गोट्यात बाळाचं देवाची, बाळाची वाटी मांजर साची, मांजर गेले रागाने, तिकडे खाले वाघाने, वाघ मामा डुलीत, अस्वल मामी पोळ्या करती, एक पोळी करपली, दुधा संग वरपली, दूध लागल्या कडू कडू, बाळ आलो रडू रडू, बाळ मागतंय पेढ्याच पुडा, नवरी मागती लगीन चुडा.
ए, दादी, ए, थांबे. दादी,
दादा, दादा तू, दादा तू, दादा.
दाद्याचा उमाजी नायकाचा पवाडा. ए दाद्या, ए दाद्या, उमाजी नायकाचा पवाडा म्हण. उमाजी नायकाचा पवाडा म्हण. उमाजी नायकाचा. येत आहे, म्हण. म्हण.
ती मगाशी म्हणली.
दादा किती हुशार आहे बघूया, चला. हा, दादा लय हुशार.
दादा, आपलं भाषण मार मग.
दादा बोलतो तर लय मस्त येतो.
ए नाही नाही, पोवाडा बोल ना, पोवाडा बोल.
पवाडा.
बोल बोल, पोवाडा.
मामाजी. हा, दादाला काहीच येत नाही.
काहीच नाही.
ए नाही नाही, आता
पुष्पा, पुष्पा.
ए, हा, असं पुष्पा पुष्पा साला झुकेगा नहीं गिरेगा.
पुष्पा नाम सुनतोय.
तू पवाडा म्हण. ए थांबा, ए थांबा थांबा, ए गौरी थांब.
जातो पवाडा, उमाजी नायकाचा धडा, असा गड्या सबर भागड्याचा.
काय सांगू?
काय सांगू राजा तुम्हाला, आईचा राती परान गेला, जायणार तिघाच्या बापाला. होय म्हणे दादा, दादा रे, जी दादा, जी जी दादा. जिजाबाई बसली सफराला, जिजाबाई का ग बसलीस तू? रात्रीचं म्हणलं स्वप्न पडलं, स्वप्नात मला कावळ्याने शिवली शिवली रे जी दादा जी जी.
अरे वा.